बीडमध्ये आज Uddhav Thackeray आले होते आणि पालीमध्ये येऊन त्यांनी शेतकऱ्यांसोबत संवाद साधलेला आहे. नेमकं बोलणं काय झालेलं आहे, शेतकऱ्यांनी काय व्यथा मांडलेल्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. त्या शेतकऱ्यांसोबत आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्कीच पाहायला गेलं तर माझ्यासोबत जे शेतकरी आहेत, काय तुम्ही आज शेतकऱ्यांसोबत अ, उद्धव ठाकरेंसोबत संवाद साधलेला आहे, तुमच्या काय व्यथा मांडलेल्या आहेत?
अ, माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब पाली गावामध्ये आले. सर्वप्रथम त्यांचं आम्ही स्वागत केलं आणि स्वागत करून शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत, आसमानी संकट आहे, मे महिन्यापासून पाऊस येतो, सात आठ महिने झालं सारखा पाऊस आहे, अतिवृष्टी आहे, लोकांचे पिकं वाहून गेले, अ, कापूस सोयाबीन हातातलं गेलेलं आहे, दीपावली व्यवस्थित झाली नाही शेतकऱ्यांची. आणि मग काय, सर्व आपला भारत देश हा शेतकरी अ, प्रधान देश आहे आणि शेतीला, शेतीच्या मालाला भाव असला पाहिजे, हमी भाव असला पाहिजे, फेडरेशन चालू झालं पाहिजे, मोफत वीज भेटली पाहिजे शेतकऱ्यांच्या अ, नंतर समजा फेडरेशन चालू करून उपयोग नाही, अगोदर केलं पाहिजे आणि कर्जमाफी ही लवकरात लवकर दिली पाहिजे सरकारनं.
तर जे सरकारने पॅकेज जाहीर केलं तुम्ही त्याच्याकडे कसं बघता आणि त्या संदर्भात तुम्ही उद्धव ठाकरेंना काय म्हणणार आहात?
न त्यांनी पॅकेज केलंय, त्यांनी केलं पॅकेज केलं ते बरोबर आहे, पण ते अ, नाही, समाधानी नाही, त्यात भरपूर असं भेटलेलं नाही शेतकऱ्यांना.
समाधानी आहेत का तुम्ही? किती मिळाले पैसे तुम्हाला?
अ, पैसे खात्यावर काय सात सात हजार रुपये, साडेसात हजार रुपये असं काहीतरी भे भेटलं, दोन अडीच एकरच्या आसपास आहे ते, पण ते काही समाधान होण्यासारखं नाही.
किती एकर वावर आहे तुम्हाला? तुम्हाला आणखी काय काय व्यथा तुम्ही मांडलेल्या आहेत उद्धव साहेबांसोबत?
आम्ही अशी व्यथा मांडलेली, पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. आमच्या पलीकडं ब- कपिल धरवाडी म्हणून एक गाव आहे, त्या गावावर भूस्खलन झालेलं आहे, त्याचं त्याचं कधी माळीण होऊ शकतं, अ, त्याचं पुनर्वसन तातडीनं झालं पाहिजे.
पुनर्वसन.
पाठीमागं एक खंडोबा मंदिर आहे, पाठीमागून बिंदुसरा नदी वाहते.
दुसरीकडे पाहायला गेलं तर ज्यावेळेस Uddhav Thackeray चालले होते तुम्ही त्यांच्या कानात काहीतरी बोलत होता, सांगत होता.
हा, मी त्यांना असं सांगत होतो की एक मुद्दा राहून गेला साहेब माझा बोलता बोलता, अ, पलीकडं आमच्या पाली हा कपिल धारवाडी हे गाव आहे आणि ह्या गावाचं पुनर्वसन अ, लवकरात लवकर झालं पाहिजे, याच्याकरता आम्ही तो मुद्दा राहून गेला म्हणून त्यांना मी पाठीमागून जाऊन सांगायचा प्रयत्न करत होतो.
कपिल दरवाडी. आज Uddhav Thackeray गावामध्ये आले होते, काय व्यथा आहेत शेतकऱ्यांच्या खरोखर? कारण आगामी निवडणुका समोर डोळ्यासमोर ठेवून सरकारने पॅकेज जाहीर केले, तुम्ही समाधानी आहेत का, काय सांगाल? इथे थांबा, थांबा.
नाही नाही सरकारने पॅकेज जाहीर केलंय पण त्याचा पाहिजे तसा अं, लाभ शेतकऱ्याला झालेला नाही. हेक्टरी फक्त सात ते आठ हजार रुपये मदत अशी शेतकऱ्याच्या खात्यावर आलेली आहे. त्याच्यामुळे शेतकरी पूर्ण दुःखी अवस्थेत आहे. पाऊस एवढा झालाय, इतका पाऊस झालाय की पूर्ण पिकं आमचे वाहून गेलेली आहेत. पाठीमागं वरी उ- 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 वरच्या बाजूला बिंदुसरा धरण आहे, धरणाचं पाणी शेतामध्ये शिरतंय, त्याच्यामुळे पूर्ण
उद्धव ठाकरेंनी तुम्हाला काय शब्द दिला आणि तुम्ही काय व्यथा मांडली?
उद्धव ठाकरेंनी आम्हाला असा शब्द दिला की बाबा शेतकऱ्याचे प्रश्न मी अं, शासन दरबारी मांडीन आणि शासन शेतकऱ्याचे जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचा मी प्रयत्न करीन. बोलायचे.
काय तुम्ही आज आले होते Uddhav Thackeray इथे तुम्ही इथे आले होते, काय व्यथा घेऊन तुम्ही इथे आला होतात, काय व्यथा मांडल्या?
आमचं काय आहे, आता एक हेक्टर जमीन आहे. आता एक हेक्टर जमीन जवळपास अ, दीड फूट माती वाहून गेली एक हेक्टरमधली आणि पंच्याऐंशी रुपये गुंठेप्रमाणे मदत दिली, सात हजार रुपये मदत. आता एक हेक्टरमधली दीड फूट माती वाहून गेली तर सात हजारात काय होणार, तुम्ही सांगा मला. हा.
काय तुमचं आता म्हणणं काय नेमकी?
म्हणणं काय की सरकारने चांगल्यापैकी मदत करावी, कारण आता एक हेक्टरला दीड फूट माती भरायचं म्हणल्यावर त्याला जवळपास चार ते पाच लाख रुपये खर्च येईल. सात
Uddhav Thackeray Uddhav Thackeray तुम्हाला काय म्हणले?
तर त्यांनी सांगितलं की तुमचे जे प्रश्न आहे ते मी द- विधानसभेत मांडतो.
नक्कीच अं, आज अं, Uddhav Thackeray पालीमध्ये आले होते आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेतलेल्या आहेत. त्याच व्यथा मी सभागृहामध्ये मांडीन आणि जोपर्यंत तुम्हाला कर्जमुक्ती मिळत नाही तोपर्यंत मी लढत राहील, असा शब्द Uddhav Thackeray यांनी शेतकऱ्यांना दिलेला आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, पाली, बीड.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.